अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. राम म्हणजे काय? ओगीच झोपतो त्याला आराम म्हणतात. झोपलेला परत कधीच उठत नाही त्याला हे राम म्हणतात. मित्रासारखा वागतो म्हणून सखा राम म्हणतात. जो राजालाही आदर्श होऊन राहतो त्याला राजा राम म्हणतात. हृदयी जाणतो म्हणून त्याला आत्मा राम म्हणतात. एक पत्नी व्रताप्रमाणे वागतो त्याला सीताराम म्हणतात. भगवंत ज्याचे पाय पूजितो त्याला तुकाराम म्हणतात. प्रसंगी हाती शस्त्र व शास्त्र धरून अन्यायाशी लढतो त्याला परशुराम म्हणतात. जो अखंडपणे भगवंताचा दास होऊन राहतो त्याला रामदास म्हणतात. आणि हल्लीच्या युगात जो पहाटे उठवतो त्याला आला राम म्हणतात. जो सेवाव्रताने वागतो त्याला सेवा राम म्हणतात. जो प्रसादाचा गोड मेवा बनवतो त्याला मेवा राम म्हणतात. आणि राम हे ज्यांना कळलं त्यांच्यासाठी राम राम म्हणतात. तर तुम्हाला नक्की कळलं का आत्तापर्यंत आपण राम म्हणजे काय, रामनाम का घ्यावे? तर ह्याचा अर्थ आपल्याला कळत कळत आपण 16 वेळा आणि त्याचबरोबर राम नाम जे घेता, राम जप करता, आपण हे 21 वेळा रामनाम घेतलेले आहे. तर अशाच पद्धतीने रोज रामनाम घेतल्याने तुमचे तुमचे सर्व सर्व तुमच्या आर्थिक परिस्थितीच्या ज्या अडचणी असतील, तुमच्या ज्या कोणत्या अडचणी, संकट, कुठल्याही गोष्टी तुमच्या आडो आड येत असेल त्या नक्कीच दूर होतील. त्यामुळे रामनामाचा जप करा, रामरक्षा म्हणा, तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.